मिरज विद्या समितीच्या पर्यावरणपूरक गणेशमूर्ती आणि सजावट स्पर्धेतील विजेत्यांचा सत्कार संपन्न. मिरज येथील मिरज विद्या समिती मिरज यांच्यामार्फत आयोजित आंतरशालेय पर्यावरणपूरक गणेशमूर्ती तयार करणे आणि सजावट स्पर्धेतील विजेत्यांचा सत्कार समारंभ मिरज विद्या समितीचे अध्यक्ष शैलेशदादा देशपांडे आणि मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. शिक्षक दिनाचे औचित्य साधून सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेतील विजेते गणेश मूर्ती बनवणे प्रथम क्रमांक मराठी मुलांची शाळा संजय गांधी नगर, द्वितीय क्रमांक भारतभूषण विद्यालय, तृतीय क्रमांक विद्यामंदिर प्रशाला मिरज. सजावट स्पर्धेतील प्रथम क्रमांक विद्यामंदिर प्रशाला मिरज, द्वितीय वसंतदादा पाटील विद्यालय मिरज, तृतीय मराठी मुलांची शाळा संजय गांधी नगर. या शाळातील सहभागी सर्व स्पर्धक शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी स्पर्धेतील सहभागी शिक्षकांनी मुख्याध्यापकांनी मनोगते व्यक्त केली. शिक्षक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाचे नियोजन सर्व शाळातील विद्यार्थ्यांनी केले आणि या कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक कुमारी वैष्णवी सोनवणे, मनोगत कुमारी स्वरा सुतार, स्वरा मोरे, अर्णव जोशी या विद्यार्थ्यांनी व्यक्त केली. आभार चिरंजीव अर्पण वाघिरे या विद्यार्थ्यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चिरंजीव आफताब शेख आणि कुमारी ऐश्वर्या चौगुले या विद्यार्थ्यांनी केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मिरज विद्या समितीचे अध्यक्ष शैलेशदादा देशपांडे होते आणि यावेळी ज्येष्ठ संचालक विठ्ठल बापू माने, हनुमंत बुवा ग्रामोपाध्ये, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.